काकानं जीवाचं रान केलं, पण पुतणीला वाचवण्याच्या नादात त्यांचाही मृत्यू झालेला आहे. मनोज भास्कर शेवसरे आणि सौंदर्या वैभव शेवसरे असे मृतांची नावं आहेत. नेमकं काय घडलेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अग्रण धुळगाव येथील शेवसरे मळा येथे राहत असलेली सौंदर्या आणि तिची आई घराच्या पाठीमागे असलेल्या त्यांच्या विहिरीमध्ये पाणी आणण्यासाठी गेल्या होत्या. पाणी आणण्यासाठी मायलेकी दोघेही विहिरीत उतरल्या. विहिरीत उतरलेल्या सौंदर्याने कळशीत पाणी भरले आणि वर येतात असताना अचानक पाय घसरला आणि ती विहिरीत पडली. काही समजण्याच्या आत ती विहिरीत पडल्याने सौंदर्याच्या आईने आरडाओरडा करत मुलीला वाचवण्यासाठी हाक देऊ लागल्या. हा ओरडाओरडा ऐकून जवळच असलेले सौंदर्याचे चुलते मनोज शेवसरे हे विहिरीकडे धावत आले. सौंदर्या विहिरीत पडलेली पाहून त्यांनी तिला वाचवण्यासाठी विहिरीत उडी मारली आणि तिला पाण्याबाहेर काढले. सौंदर्याला उचलून पाण्याबाहेर घेऊन येत असताना मनोज यांचा पाय घसरला आणि दोघेही पुन्हा पाण्यात पडले. घाबरलेल्या सौंदर्याने मनोज यांना पाण्यामध्ये घट्ट मिठी मारली, त्यामुळे मनोज यांना हातपाय हलवता आले नाही. घाबरलेल्या सौंदर्याने अगदी घट्ट मारलेली मिठी आणि पाण्यात पुतणीला वाचवण्यासाठी सतत पोहावे लागले असल्याने आलेल्या थकव्यामुळे मनोज यांचाही या दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तोपर्यंत शेजारी असलेल्या वस्तीवरील ग्रामस्थ घटनास्थळी आले, पण तोपर्यंत उशीर झाला होता. सौंदर्यासह मनोज यांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला.